केंद्रीय गृहमंत्री amit shah उद्या nanded जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि nandedमध्ये नवा मोंढा भागामध्ये शंखनाद सभेचं आयोजन करण्यात आलंय. ऑपरेशन सिंदूरचं यश सैन्याच्या गौरवाचा शंखनाद आहे. आगामी निवडणुकीचा हा शंखनाद आहे असं खासदार ashok chavan म्हणालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या सभेला उपस्थित असतील अशी माहिती सुद्धा खासदार ashok chavan यांनी दिली आहे.
amitbhai shah हे सव्वीस तारखेला nandedमध्ये त्यांचं आगमन आहे. त्यांच्या सोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी, भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, भाजपाचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी रवींद्र चव्हाणजी, पालकमंत्री अतुल सावेजी हे nandedला येत असून मराठवाड्यातले अन्य मंत्री सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. दुपारी दोन वाजता नवीन मोंढा येथे जाहीर सभा त्यांची आयोजित केलेली आहे. त्या सभेला मोठ्या प्रमाणावर मराठवाडा आणि प्रामुख्याने nandedमधील लोक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे.